तहसील कार्यालय करमाळामध्ये सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत महसूल सेवा पंधरवडा साजरा केला जाणार आहे. या पंधरवड्यामध्ये वेगवेगळे विषय आपण घेणार आहोत. मुळात हा तीन टप्प्याचा कार्यक्रम आहे. एक तर जे शेतरस्ते, पाणंद रस्ते, शिवरस्ते ते खुले करणे आणि त्यांना नंबर देणे हा एक विषय आहे. दुसरा विषय म्हणजे सर्वांसाठी घरं हा आहे आणि तिसरा आपल्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील नाविन्यपूर्ण योजना. याच्यामध्ये आपण पाणंद रस्त्यासाठी आपले सर्व तलाठी, सर्कल, कोतवाल, ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि भूकरमापक हे गावामध्ये शिवार फेरी करून कोणते रस्ते सामंजस्याने सोडवले जातील आणि कुठल्या रस्त्यांसाठी केसेस चालवल्या जातील याची माहिती आजपासून आपली शिवार फेरी चालू झालेली आहे. सतरा तारखेला ज्या ग्रामसभा होणार आहे त्या ग्रामसभेमध्ये त्या रस्त्यांचं वाचन केलं जाणार आहे. त्याच ग्रामसभेमध्ये सातबाराचं वाचन केलं जाणार आहे, जेणेकरून जिवंत सातबारा ही मोहीम पुन्हा एकदा आपली आपण हाती घेणार आहोत. त्यानंतरची गोष्ट अशी आहे की सर्वांसाठी घरं यामध्ये जी जी म्हणजे एन ओ सी लागतील, ज्या ज्या गोष्टी लागतील, बी डी ओकडचा जरी हा विषय असला तरी त्यांना जे जे सहाय्य लागणार आहे ते आम्ही देणारच आहोत. आणि नाविन्यपूर्ण योजनामध्ये ज्यांच्या नोंदी आहेत, पेंडिंग आहेत त्या पूर्ण करणार आहोत. हा आकडा आपला खूप कमी आहे. एक ते तीन महिन्यातली आज आजच्या घडीला आमची शून्य नोंद आहे, म्हणजे इत आपण असं कामकाज आपलं चाललेलं आहे. तक्रार नोंदीसुद्धा तीन महिन्याच्या वर राहणार नाही त्याची दक्षता घेत आहोत. आणि हे सगळं करत असताना तालुक्यातील सैनिकांचे जे प्रश्न आहेत, मग ते सामाजिक असतील, महसुली खात्यातले असतील, तर तेही आपण प्रश्न सोडवणार आहोत. या पंधरवड्याच्या दृष्टीने निमित्तानं मला आपल्याला एक सांगायचं की आम्ही तालुक्यामध्ये एक गाव असं घेणार आहोत की त्या गावामध्ये आयुष्मान कार्डाचं वाटप पूर्ण झालेलं आहे, दाखल्यांचं वाटप पूर्ण झालेलं आहे, जिथल्या नोंदी पेंडिंग नाहीत, रस्ते तिथले खुले झालेले आहेत, रस्त्यांची नावं झालेली आहेत आणि जिथल्या महिलांचे सातबारा पत्रकी नावं आलेले आहेत, पोटखराबाचे तिथले प्रश्न शिल्लक नाहीत, असे वेगवेगळे जे क्रायटेरिया आहेत त्या क्रायटेरियामध्ये बसून ते गाव पूर्णपणे पूर्ण झालं असं या दोन ऑक्टोबरला डिक्लेअर करायचं आमचं चाललेलं आहे. यामध्ये जिथं शक्य आहे तिथं आम्ही सगळ्या दाखल्यांची शिबिरं घेणार आहोत. ग्रामसभा मी स्वतः अटेंड करणारच आहे, त्याचबरोबर प्रांत मॅडम अटेंड करतील, माझे नायब तहसीलदार अटेंड करतील आणि आम्ही आमदार साहेबांना विनंती केलेली आहे की तुम्ही पण जेऊरची ग्रामसभा त्यांनी तिथं उपस्थित राहावं अशी त्यांना विनंती केलेली आहे. आमदार साहेब सध्या मुंबईला असल्यामुळं त्यांना प्रत्यक्ष भेटी आणि हा पंधरावड्याचा जो कार्यक्रम आहे तो पण आपण सांगणार आहोत, जेणेकरून त्यांना जिथं जिथं शक्य असेल तिथं तिथं ते स्वतः उपस्थिती लावतील. तर माझी या निमित्तानं सर्व करमाळा शहर आणि ग्रामीण भाग या दोन्हींना अशी विनंती आहे की ज्यांचे कामं राहिलेली आहेत आणि त्यांना येणं शक्य नाही, त्यांनी ह्या पंधरवड्याचा लाभ घ्यावा. आणि आपण हाच एक हेतू ठेवलेला आहे की या ह्याच्यापासून म्हणजे एजंटमुक्त सगळे गोष्टी मिळाव्यात, फक्त कार्यालय आणि अर्जदार यांचा संबंध यावा, लोकांना त्रास होऊ नये, त्रासमुक्त किंवा हॅसल फ्री सर्व्हिसेस आमच्या तहसील ऑफिसेसकडून सुद्धा दिल्या जाव्यात. तर हे ह्या पंधरवड्यानिमित्त आपला असा भरगच्च कार्यक्रम आहे आणि तो पूर्ण यशस्वी होणारच आहे. आपल्या मार्फत फक्त आपल्या सर्वांना विनंती आहे की याचा लाभ घ्यावा सगळ्यांनी.